गेल्या काही दिवसांपासून चोरटे सक्रिय झाले असून शहरात दररोज सर्वसामान्य नागरिक बळी पडत आहे. पोलिसांचा धाक उरला की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. निर्जन ठिकाणाहून जाताना नागरिकांना टार्गेट केले जात आहे. त्यांच्याकडील मुद्देमाल हिसकावला जात आहे. शिवाय मारहाण देखील केली जात आहे. या प्रकरणी पोलीस दप्तरी नोंद घेत असली तरी प्रत्यक्षात चोरटे पोलिसांपासून कोसदूर राहत आहे. अशीच एक घटना नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत रविवार दिनांक तीन रोजी रात्री अकरा वाजेच्या दरम्यान धक्कादायक घटना समोर आली आहे. डॉक्टर संतोष विधाते यांच्या कारच्या खिडकीचे काच फोडून अज्ञात चोरट्यांनी चेन, मोबाईल व रोख रक्कम लंपास केली आहे. डॉक्टर विधाते यांचे सातपूर परिसरात हॉस्पिटल आहे. सदरची घटना नाशिकच्या सिबल हॉटेल येथे घडली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर संतोष विधाते हे रात्री काही कामानिमित्त कॉलेज रोड येथून काम संपवून घरी येत असताना अचानकपणे त्यांच्या गाडीवर कुणीतरी मोठा दगड काचेवर मारला. काच फुटून पुन्हा दुसरा दगड मारला असता त्यांच्या डोक्याला लागला. त्यांच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला असल्याने याच गोष्टीचा फायदा घेत चोरट्यांनी त्यांच्या गळ्यातील तीन तोळ्याची सोन्याची चेन, मोबाईल व पाकिट चोरून फरार झाले. डॉक्टरांना लागलीच सातपूर येथील विधाते हॉस्पिटल येथे ऍडमिट करण्यात आले. दरम्यान या प्रसंगी डॉक्टरांनी Lokshastra Newsशी बोलताना पोलिसांना आवाहन करत चोरांवर कारवाई करून मला न्याय द्यावी अशी मागणी यावेळी केली आहे.
अं, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव डॉक्टर संतोष विठ्ठल विधाते.
अं, काय झालं, काय झालं?
अ, काल मी अ, सिद्धार्थनगर झोपडपट्टी या मार्गे नंतर सिबल मार्गे सातपूरला येत होतो, पण अचानक माझ्या गाडीवर एक मोठा दगड आला ड्रायव्हर साईडने, ड्रायव्हर काचेवर, आणि त्याच्यामुळे गाडी पटकन थांबवली आणि गाडी थांबवल्यानंतर दुसरा दगड आला, तो जोरात माझ्या गाडीवर लागला आणि माझ्या डोक्याला ते काच लागली. काच लागली का काय लागलं हे ना, काच लागली डोक्याला, पूर्ण रक्त, खूप रक्ताने पूर्ण रक्त झालं, जवळजवळ दहा एक टाके पडले. आणि ते नंतर हा त्यांनी त्यांना मला धक्काबुक्की केली, <clears throat> मारहाण केली आणि नंतर मारहाण केल्यानंतर मग मा माझा मोबाईल होता, तो मोबाईल त्यांनी माझ्याकडनं हिसकून घेतला आणि माझं पाकिट त्यांनी हिसकून माझ्या गळ्यातली चैन बी हे ओढून घेतली. तर हा शंभर टक्के दरोड्याचाच प्रकार होता. तर माझे माननीय नाशिक शहर पोलीस आयुक्त आणि गंगापूर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना एकच नम्र विनंती राहील की असे जे सराईत गुन्हेगार आहेत आणि खूप गुन्हा हा वाढत चाललेला आहे नाशिकमध्ये, तर अशा सराईत गुन्हेगारांना ताबडतोब पकडून जेरबंद करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना जेलमध्ये घालावं. आज प्रकार तोच प्रकार, जर तो दगड अजून माझ्या इथं मेन थोडा जरी मागे लागला असता तर मेंदूच्या इथं मार लागून माझी म्हणजे मी गतप्राण सुद्धा झालो असतो. मग ह्याची दखल पोलीस आयुक्तांनी निश्चित घ्यावी आणि गंगापूर पोलीस स्टेशनला पण माझी नम्रपणे विनंती आहे की याची दखल त्यांनी घ्यावी आणि अशा प्रकारच्या घटना ज्या घडतात या घडू नये आणि अशा आरोपींना ताबडतोब जेरीस बंद करून त्यांच्यावर कडक कारवाई करावी हे माझी आपल्याला नम्र.
साधारणतः कितीचा मुद्देमाल होता?
आता साधारण ना ती चैन होती, जवळजवळ तीन एक तोळ्याची चैन होती, पाकिटात पैसे होते आणि मोबाईल होता. मोबाईल साधारण चांगलाच पंचावन्न एक हजाराचा मोबाईल एवढा त्यांनी घेतला.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.